नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नैना मात्र कलाला धडा शिकवायला जाते, म्हणून आता तिने कलरमध्ये मिरची पावडर मिक्स केलेली असते. तेवढ्यात मात्र आता कला आणि अद्वैतचा तिला धक्का लागतो आणि ती सगळी प्लेट तिच्याच अंगावर उलटते. त्यामुळे आता रोहिणी तिला बघून डोक्याला हात लावून घेते. इकडे मात्र आता सगळेजण पुन्हा कलर खेळायला लागतात, परंतु नैना मात्र आता खूपच आरडाओरडा करू लागते आणि नक्की तिला काय झालं आहे हे राहुलला सुद्धा समजत नाही. त्यानंतर मात्र हा कलर कोणी आणला आहे असं सगळेजण विचारतात आणि इकडे कलाचा प्लॅन कोणाच्याही लक्षात येत नाही. दुसरीकडे राहुल मात्र तिला चेहरा धुण्यासाठी घेऊन येतो. त्यानंतर नक्की काय झालं असं तो विचारतो, तेव्हा मात्र रोहिणी सांगते हे हिचेच प्रताप आहे आणि ते तिच्याच अंगावर उलटले आहे. दुसरीकडे मात्र अद्वैतला पुन्हा सरोज बाजूला घेते आणि सांगू लागते, तू तिच्याबरोबर असा जो रंग खेळतो आहे ना तो मला अजिबात आवडत नाही. आणि इकडे आता अनामिका मात्र सोहमला भांग पाजते. दुसरीकडे मात्र आता अद्वैतच्याही डोळ्यामध्ये कलर जातो, त्यामुळे सरोज त्याला आतमध्ये घेऊन जाते आणि त्याच्या पाठोपाठ आता कलाही मागे मागे जाते. इकडे आता रोहिणी म्हणते आता चांगली मजा येणार आहे. आणि इकडे घरामध्ये गेल्यावर मात्र सरोज सगळं सांगत असते, तुला सांगत होते मी. आणि त्यानंतर मात्र त्यांचं बोलणं कला ऐकते, त्यामुळे तिच्या लक्षात येतं म्हणजे इतक्या दिवस अद्वैतच्या डोक्यामध्ये हा जो काही प्रकार चालला आहे डिवोर्स घेण्याचा, हे सगळं सरोज मॅडम त्याला शिकवत आहे. दुसरीकडे मात्र आता सरोज बाहेर आल्यावर कला मात्र तिला जाब विचारते, तेव्हा सरोज म्हणते बरोबर आहे तुझं, पण आता कलाला ती रंग लावते आणि म्हणते की होळी चांगली जोरदार खेळून घे, कारण या घरातली तुझी शेवटची होळी असेल. त्यानंतर मात्र सरोज तिथनं जाऊ लागते, परंतु कला तिचा हात पकडते आणि तिच्या हातातला कलर घेऊन तिच्या चेहऱ्याला लावते आणि सांगू लागते की आमच्या नात्याचा असा रंगाचा बेरंग कोणीच करू शकत नाही. मला खात्री आहे मी या घरामध्ये माप ओलांडून आले आहे आणि कायम या घरामध्येच राहणार, या घरची सून म्हणून. तर तेव्हा मात्र तिचा आत्मविश्वास बघून आता सरोजला हसू येतं आणि ती मात्र आता तिला ऑल the best बोलते. दुसरीकडे मात्र आता कला याच विषयावर विचार करत असते. त्यानंतर अद्वैतशी बोलायला हवं आणि सगळा सोक्षमोक्ष लावायला हवा असं ती विचार करत असते. परंतु अद्वैतला अचानक फोन येतो, त्यामुळे तो बाहेर निघून जातो आणि इकडे त्या दोघांचं बोलणं होत नाही आणि कलाच्या डोक्यामध्ये तोच तोच विषय चालू असतो. त्यानंतर मात्र आबांच्या रूममध्ये ती पाणी घेऊन जाते आणि तुम्ही झोपला नाहीत का असं विचारते. त्यानंतर ते नकार देतात आणि ते सुद्धा त्याच विषयामुळे अस्वस्थ असतात. इकडे मात्र कलाला रूममधनं बाहेर पडताना अद्वैत बघतो आणि अद्वैतच्या मनामध्ये पुन्हा एकदा गैरसमज होतो की कला आता कुठली कंप्लेंट घेऊन गेली होती माझी आबांच्या रूममध्ये, काय सांगितलं असेल हिने, हा विचार मात्र तो करत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सकाळी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. सरोज मात्र तिला विचारते, तू नक्की हे काय बनवलं आहेस? तेव्हा कला सांगू लागते, कालच्या रात्रीच्या भाकऱ्या उरल्या होत्या, त्याच्या मी चुरा केला आहे आणि त्याला वरनं ताकाची फोडणी दिलेली आहे. तेव्हा मात्र आता सरोज चिडते आणि ती म्हणते, तुला माहीत नाहीये ना की अद्वैतला सकाळी ताक घेतल्याने त्याला ॲलर्जी होते आणि त्यामुळे आता अद्वैतला इकडे त्रास होऊ लागतो आणि ही गोष्ट मात्र कलाला माहितीच नसते. आणि अजून एकदा आता अद्वैतच्या मनामध्ये कलाबद्दल गैरसमज निर्माण व्हायला वेळ लागत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.